मी खाली बसलो. मी
तर या ठिकाणी नक्कीच संतोषजी घाटे ज्येष्ठ kabaddiपटू या व्यासपीठावर आसनस्थ आहेत, त्यांचा सुद्धा यथोचित मान सन्मान केला जाईल. मी विनंती करतो सन्माननीय प्रकाशजी लांबोरे साहेबांना की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण संतोष सरांचा यथोचित या ठिकाणी मान सन्मान करूया. तसेच दिनेश वरक, दिनेश वरकला सुद्धा विनंती आहे, त्यांनी सुद्धा या व्यासपीठावर यायचं आहे.
ग्राउंड नंबर एक चा सामना संपल्यानंतर तिसऱ्या फेरीतील पहिला सामना मसाडी वर्सेस इराणी ब आणि ग्राउंड नंबर दोन चा सामना संपल्यानंतर बापदेव कागदेवाडी वर्सेस टिटवीचा राजा अ या दोन्ही सामन्यांनी तयार राहायचंय. हा त्यांना फायनल कॉल असेल, नंतर पुकारला फक्त एक कॉल पुकारला जाईल सामना संपल्यानंतर. दोन्ही संघांनी तयार राहायचंय.
दिनेश वरक, केशव शिंगाडे,
सोडून द्या.
नरेश बावधणे, नितीन होगाडे, टिटवी. चला या, आपण सर्वांना विनंती असेल तुमचा सुद्धा या ठिकाणी स्वयंसेवक जे आहेत,
खेळलं तरी पण स्टेट कसं गेम खेळला
लाईनमॅन आणि सर्व या स्पर्धेची जबाबदारी मात्र निस्वार्थपणे ज्यांनी स्वीकारले आणि या स्पर्धेला यशस्वी केलंय अशा सर्व स्वयंसेवकाचा सुद्धा या ठिकाणी मान सन्मान केला जाईल.
मी इथंच बसीन पलंग चांगला हा उभा राहून मी सात नाही इथंच खेळेन. किती गेम खेळला माहिती आहे? चौदा चौदा गेम खेळलो मी.
दिनेश वरक,
लेडीजचे सात खेळलो, हे ते सात हे सांगरे
केशव शिंगाडे, नितीन होगाडे, नरेश बावधणे.
चार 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 घे
चला या चारही स्वयंसेवकांना माझी विनंती असेल.
सिंगल पॉईंट घे. हा वॉच मला पाहिजे खिशात ठेवा. नाही पण तो वलकूश येणे त्याला एकच आहे.
ए, सोड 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 रे सोड. बोल उभं राहू दे, उभा राहू दे, उभा राहतो, उभा राहू दे. गरम अंग अंग- घे रेड घे तू. रक्त गरम म्हटलं लागलं त्याला.
खरोखर अतिशय चुरशीचा सामना बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची सात चार अशी लढत चालू आहे ती बेलवाडी बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची.
ए अरे हाताला लागला त्याला, चांगला काय करतोय. घे रेड घे, रेड घे तू, राहू दे, घे त्याला नंतर उका बोट.
ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा अतिशय चुरशीचा सामना चालू आहे तो पालीकर्जत आणि दामखिंडी तीन दोन अशी लढत चालू आहे.
बस बस.
खरोखर अतिशय चुरशीची लढत चालू आहे बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची.
काय बोलशील, शर्यतीला आलं ते
वाघेश्वरचा खेळाडू बेलवाडी संघाच्या मैदानात हुलकावणी देताना चांगलीशी हुल दिलेली आहे आणि एक गुणाची भर आपल्या संघाच्या खात्यामध्ये आणि सात पाचची अशी लढत चालू आहे वाघेश्वर आणि बेलवाडी संघाची. अतिशय अटीतटीचा असा हा चालू असणारा सामना. खरोखर वाघेश्वर संघामध्ये नितीन झोरे असे जुने जाणते ज्येष्ठ खेळाडू आता सुद्धा खेळतायत. त्यांचा दांडगा असा एक्सपिरियन्स, त्यांचा मुलगाही आपल्या गावाच्या संघामध्ये खेळताना बाप आणि मुलगा असे दोन्ही खेळाडूंचा आपल्या गावाच्या संघामध्ये खेळतात. खरोखर नितीन झोरे संघा खेळाडूंनी खूप सारे असे मैदान गाजवलेला हा खेळाडू आज आपला पाहावयास मिळतोय. बेलवाडीचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात चांगलीशी हुलकावणी देतोय.
अरे त्याला घे बरं.
वाघेश्वरचा खेळाडू बेलवाडीच्या मैदानात आपल्या संघाची धुरा घेऊन हुलकावणी देतोय. आपल्या संघाच्या मध्ये कसा गुण प्राप्त करून आपल्या बेलवाडीचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात हलकीशी हुलकावणी देतोय, बसून पान पाय मारण्याचा प्रयत्न करतोय हा.
आम्हाला आम्हाला आमच्यासारखी मागे कोणालाच नाही जिल्ह्यात.
तसेच
आमच्या
दगडू झोरे हा पण सुद्धा ज्येष्ठ खेळाडू आहे, तो सुद्धा आपल्याला खेळताना दिसतोय वाघेश्वरच्या संघामध्ये.
घेश डिमार.
खरोखर अशा ज्येष्ठ खेळाडूंचं करावं कौतुक तेवढं कमी. पाच सात अशी लढत चालू आहे ती वाघेश्वर आणि बेलवाडी संघाची. ग्राउंड नंबर एक चा सामना संपता मसाडी आणि इराणी ब यांनी ग्राउंड नंबर एक चा ताबा घ्यायचा आहे. तसेच ग्राउंड नंबर दोन चा सामना संपताच कागदावाडी आणि चिखलीचा राजा अ बापदेव कागदावाडी चिखलीचा राजा अ यांनी ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे. अतिशय ग्राउंड दोन नंबरवर ही दामखेडे आणि पाली कर्जत अतिशय चुरशीची लढत चालू आहे. चार तीन अशी लढत चालू आहे. खरोखर सर्व संघ पाच दहाची लढत चालू आहे. बेलवाडी आणि वाघेश्वर संघामध्ये ग्राउंड नंबर एक वर चालू आहे.
पहिला आहे. हात खाला होते काय होत नाही
ग्राउंड नंबर दोन वर पाली कर्जत आणि दामखिंडी तीन सहाची लढत चालू आहे. दामखिंडीचा खेळाडू पाली कर्जतच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय. पाली कर्जतच्या मैदानात दामखिंडीचा खेळाडू आणि पाय मारण्याचा प्रयत्न आणि तो यशस्वी केलाय दामखिंडीच्या खेळाडूने आणि एका गुणाची भर आपल्या अमोल पाली कर्जतचा खेळाडू दामखिंडीच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे, दुसऱ्या बाजूकडून एका बाजूकडे मध्येच पॉइंट मारण्याचा प्रयत्न करतोय अमोल. सहा चौदा अशी ग्राउंड नंबर एक वर सहा चौदा ग्राउंड नंबर एक वर बेलवाडी आणि वाघेश्वर संघाची लढत. बेलवाडी संघाचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात हुलकावणी देतोय. अतिशय शिस्तबद्ध आहे हे दोन्ही संघ. ग्राउंड नंबर दोन वर अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. चार सहा अशी लढत चालू आहे पाली कर्जत आणि दामखिंडी. खरोखर कल्याणकारी धनगर समाज संस्था रोहा-तळा-मुरुड रोहा या तालुका ठिकाणी, रोहा या ठिकाणी बाजारपेठेच्या बाजूला सामने आयोजित केलेत आणि kabaddi रसिक त्याचा आनंद घेत आहेत. असा पाली कर्जत आणि दामखंडी चार सहाशी लढत चालू आहे. सात चौदा बेलवाडीचा खेळाडू.
स्वयंसेवक नितीन होगाडे, नितीन होगाडे, कल्पेश होगाडे, नितीन होगाडे जरा स्वयं लाईनमॅन राहायचं ग्राउंड नंबर दोन ला. केशव शिंगाडे, केशव शिंगाडे नंबर दोन नंबरच्या ग्राउंड वर लाईनमॅन राहणार. कल्पेश होगाडे, केशव शिंगाडे, नितीन होगाडे.
सिंगल सिंगल चाले
बेलवाडीचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात हलकीशी हुलकावणी देतोय आणि चांगली पकडमार म्हणता येईल वाघेश्वर संघाकडून. आठ पंधराचा सामना चालू आहे. वाघेश्वरचा खेळाडू बेलवाडीच्या संघाच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय. एका बाजूकडून दुसऱ्या बाजूकडे पॉइंट मारण्याचा प्रयत्न करतोय. मला वाटतं बोनस पॉइंट दिलाय पंचाने. नऊ पंधरा अशी लढत चालू आहे. बेलवाडी संघाचा खेळाडू वाघेश्वरच्या मैदानात चांगली हुलकावणी देतोय आणि
काय घ्या कर्जत ओव्हर ना ओव्हर कर्जत.
ग्राउंड नंबर एकचा सामना संपताच बसाडी आणि इराणी ब यांनी ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा आहे. आपण उशीर करू नये.
चौदा सोळा मराठा बेलवाडी दोन संघ दोन गुणांनी विजयी ठरलेला आहे. विजयी संघाचे अभिनंदन तसेच हरलेल्या संघाचे अभिनंदन. मसाडे आणि इराणी ब ग्राउंड नंबर एकचा ताबा घ्यायचा लगेच. आपल्यासाठी फक्त दोन मिनिटाचा अवधी दिला जाईल. शेवटचा कॉल असेल. एका मिनिटामध्ये मसाडे आणि इराणी ब दोन्ही संघांनी ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. अतिशय चुरशीची लढत दामखिंडी आणि कालीकर्जात सहा अशी लढत चालू आहे. ग्राउंड नंबर एक वर मसाडे आणि इराणी ब. जर आपण लवकर एक मिनिटामध्ये हजर नाही आलात तर पाच पाचचा सामना खेळवला जाईल. ज्येष्ठ खेळाडू नितीन झोरे यांचा आमच्या कमिटीकडून माळेची उबदार शाळ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. तर तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा आणि आपला सन्मान चिन्ह आपल्या कर्णधाराला.
रमेश झोरे स्वयंसेवक, सुनील होगाडे, संदीप शिंगाडे शिंदे, संदीप शिंदे, रमेश वरक, दिनेश वरक, झालं? नरेश बावधणे. चौघांना विनंती असेल, चौघांना विनंती असेल आपण या व्यासपीठावर या तुमचा सुद्धा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. या स्पर्धेला यशस्वी करण्यासाठी एक महत्वाची भूमिका पार पाडलेली आहे निस्वार्थपणे, अशा व्यक्तींचा या ठिकाणी यथोचित मान सन्मान केला जाईल. नितीन जोरे.
वाघेश्वर संघाचा कर्णधार आपण सन्मान चिन्ह घेऊन जायचं आहे. तसेच नितीन झोरे ज्येष्ठ खेळाडू आपलाही यथोचित सन्मान करण्यात येईल.